कैलास पक्षी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या जयंती दिनी भव्य ओपन जिमचा आमदार श्री संचेती यांच्या उपस्थितीत पार पडला लोकार्पण सोहळा हिंगलमाई वातावरणात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे कैलासवासी त्र्यंबकराव नारायण उंबरकर यांच्या जयंती निमित्त एका भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते शक्ती लेआउटच्या मातीला सुवर्ण स्पर्श देत आधुनिक सुविधांनी सज्ज अशा ओपन जिमचे लोकार्पण झाले या सोहळ्याला नांदुरा मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संचेती यांच्या कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या सुविधा पत्नी सौ कोकिलाबाई त्र्यंबकराव उंबरकर यांची गौरवशाली उपस्थिती लावली हा अमृतमयी सोहळा साकारण्यासाठी श्री महालक्ष्मी अलंकारचे सर्वे सर्वा श्री अनंतराव त्र्यंबकराव उंबरकर श्री पुरुषोत्तम त्र्यंबकराव उंबरकर तसेच युवा पिढीचे प्रतिनिधित्व करणारे त्र्यंबकराव यांचे नातू शाश्वत पुरुषोत्तम उंबरकर आणि गुरु अनंतराव उंबरकर यांनी समस्त उंबरकर परिवाराच्या वतीने अहोरात्र परिश्रम घेतले हा केवळ एका जिमचा शुभारंभ नव्हता तर उंबरकर कुटुंबियांच्या समाजसेवेचा एक नवा अध्याय होता या मंगलमाई प्रसंगी नांदुरा नगरीतील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थितांनी उंबरकर कुटुंबांच्या या परोपकारी वृत्तीची मुक्त कंठाने प्रशंसा करत त्यांच्या कृतज्ञता व्यक्त केली ही जिम केवळ लोखंडी वस्तूंचा समूह नसून ती नव्या पिढीसाठी एक स्फूर्ती स्थान ठरेल अशी भावना सर्वांनी व्यक्त केली यावेळी आमदार श्री चंचेती यांनी माध्यमांशी संवाद साधताना अनंतराव उंबरकर यांच्या कार्याची प्रशंसा केली कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या पवित्र स्मृती प्रित्यर्थ उभारलेली ही वास्तू केवळ त्यांचे नाव चिरंतन ठेवणारी नाही तर नांदुरा परिसरातील तरुणांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवून आणणारी एक अमूल्य भेट आहे असे ते म्हणाले या ओपन जिम युवा पिढीच्या आरोग्याचे संवर्धन होईल असाही विश्वास आमदार संचेती यांनी व्यक्त केला आहे उंबरकर कुटुंबियांच्या सामाजिक कार्याचा सुगंध नांदुरा परिसरात नेहमीच लाभत आहे शिक्षण असो आरोग्य असो कोणताही सामाजिक उपक्रम त्यांचा सहभाग आणि पुढाकार परिसराला नवी दिशा देत आहे कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या नावाने सुरू झालेली ही आरोग्य चळवळ येणाऱ्या अनेक पिढ्यांना आरोग्यदायी जीवन जगणारी प्रेरणा देत राहील यात शंका नाही भारतीय न्यूज साठी व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शिगावकर नांदुरा जिल्हा बुलढाणा आज, आज। चांगला उपक्रम आपले परमस्नेही श्री अनंतरावजी उंबरकर यांनी आमचे काका स्वर्गीय काका त्र्यंबकरावजी उंबरकर यांच्या स्मृतीपित्त या परिसरातील सर्व नागरिकांना खेळाची अभिरुची निर्माण व्हावी तसेच त्यांचे आरोग्य या साहित्याच्या माध्यमातून सुंदर बनावे याकरिता सन्मान्य या मतदारसंघाचे लाडक्या आमदार मान्य जैनुभाऊजी संचिती तसेच आमच्या मातोश्री उंबरकर मावशी यांच्या हस्ते हा जो हा सोहळा उद्घाटन सोहळा या साहित्याचा सा संपन्न होत आहे संपन्न झालेलाच आहे व त्यांच्या उपक्रमाला मला खरोखर नागरिकांचा देखील उत्स्फूर्त सहभाग आहे मी त्यांना शुभेच्छा देतो तसेच या प्रसंगी आपले नेते माननीय आमदार तेनू गो संचिती हे दोन शब्द बोलते लक्ष्मी यांना विनंती उपस्थित उपस्थिती आमचे परम स्नेही श्री अनंत बाबा उंबरकर तसेच आमच्या मातोश्री उंबरकर आई सर्व या तेल नागरिक आज परिसरातील अतिशय उत्तम अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी स्वर्गीय तंबकरावजी उंबरकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ ज्या खुल्या जिमचे साहित्य या ठिकाणी या शक्ती लेआउट मध्ये स्थापन करण्याचा निर्णय घेतला करता, या सर्व कार्यक्रमाचे आयोजक तसेच, तसेच सर्व खुला जिम ज्यांनी या परिसरासाठी दिला।, दिला ते आमचे उंबरकर दादा यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि शरीर माध्यम खलू धर्म साधन असं म्हटलेलं आहे की कोणती गोष्ट साध्य करायची असेल तर शरीर स्वास्थ्य चांगलं असलं पाहिजे आणि या परिसरातल्या लोकांची काळजी घेत त्यांनी आज हे खुल्या जिमचं आयोजन शक्ती लेआउट मध्ये केलेलं आहे आणि आज आजपासून त्या व्यायामशाळेला सुरुवात झालेली आहे मी सर्व या परिसरातल्या लोकांना याची त्यांना गोडी निर्माण व्हावी आपलं स्वास्थ्य चांगलं असावं याकरता सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा एवढं या ठिकाणी आवर्जून बोलतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आज लक्ष्मी महालक्ष्मी सुद्धा त्या निमित्तानं सर्वांना सुद्धा मी धनलक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्रत्येकाला लाभो ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो धन्यवाद जय हिंद जय हिंद

हॅलो कुठे आहे तुम्ही अच्छा लागली नाई अच्छा हा हो ते काय वगैरे काही होतात काय बोला का, हो हो का? का ना

агот <totoso _> <tot> आज दांदुरा येथील शक्ती लेआउट मध्ये या नागरिकांकरता आमचे परमस्नेही श्री अनंतभाऊ उंबरकर दादा यांनी आपल्या पिताश्रीच्या स्मृतीप्रित्यर्थ या ठिकाणी त्र्यंबकराव नारायणराव उंबरकर यांच्या स्मृतीपित्यर्थ ओपन जिम या ठिकाणी स्थापन केला आहे त्याचा आज रितसर उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी पार पडलं यामुळे या लोकांना याचा खूप खूप फायदा होईल आणि त्यांची शरीर यष्टी चा, चा, ही चांगली राहील असा विश्वास मला वाटतो शास्त्रात आहे शरीर माध्यम धर्म साधनम काहीही साध्य करायचं असेल तर शरीर यष्टी ही आपली आणि निरामय आरोग्य हे आवश्यक आहे आणि त्याकरताच या जिमची स्थापना ओपन जिमची खुली व्यायामशाळाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे अनंतराव उंबरकर यांना तुम्ही कशा शुभेच्छा देणार अनंतराव उंबरकर हे सामाजिकदृष्ट्या सर्वांचा विचार करणारा व्यक्ती म्हणून आपण त्यांना पाहतो या परिसरामध्ये अनेक जाती धर्मपंथाचे लोक राहतात आणि त्या सर्वांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता त्यांनी या ठिकाणी ओपन स्पेस मध्ये हे जिमची स्थापना केली म्हणून सर्वांची काळजी घेणारा व्यक्ती म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो धन्यवाद